आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुण्यातील बाणेर परिसरात घडलेल्या गोळीबाराच्या घटनेचा तपास करून पोलिसांनी अवघ्या 24 तासांत आरोपीस जेरबंद करण्यात यश मिळवले आहे. ही घटना 29 ऑगस्ट रोजी सकाळी 10 ते 10:30 वाजण्याच्या सुमारास अश्वमेध हाऊस, वीरभद्र नगर, बाणेर येथे घडली होती. प्रेमभंग झाल्याच्या कारणावरून गौरव महेश नायडू, वय 25 वर्षे, राहणार श्रीरंग रेसिडेन्सी, गायकवाड नगर, पुनावळे, पुणे या तरुणाने प्रेयसीवर गोळीबार करून घटनास्थळावरून पलायन केले होते. या प्रकरणी बाणेर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 199/2025 नोंदवण्यात आला होता. आरोपीवर भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 109, 351, 378 तसेच भारतीय हत्यार कायदा कलम 325, 326 आणि महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 37(1), 135 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेनंतर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी आरोपीचा तातडीने शोध घेऊन कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या सूचनांनुसार युनिट 4 गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अजय वाघमारे यांनी विशेष पथक तयार केले. तपासादरम्यान पथकास गोपनीय माहिती मिळाली की गोळीबार करणारा आरोपी गौरव नायडू खडकी रेल्वेस्थानक परिसरात दिसणार आहे. त्याच्याकडे पांढऱ्या रंगाची वेस्पा गाडी असून त्याने फिक्कट चॉकलेटी रंगाचा टी शर्ट व निळी जीन्स परिधान केली असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी खडकी रेल्वे स्टेशन परिसरात सापळा लावला. माहितीनुसार आरोपी रेल्वे स्टेशनहून खडकी बाजाराकडे गाडी लपवण्यासाठी जात असताना पोलिसांच्या पथकाने त्याला पाहिले. तात्काळ पोलिसांनी घेराव घालून त्याला जेरबंद केले. अटक झाल्यानंतर चौकशी दरम्यान त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्या वेस्पा गाडीच्या डिक्कीतून पोलिसांना पिस्तूल आणि तीन जिवंत काडतुसे मिळाली. हीच शस्त्रे त्याने गुन्ह्यात वापरल्याचे स्पष्ट झाले. पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेली दुचाकी, पिस्तूल आणि काडतुसे असा एकूण 1,33,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. गौरव नायडू याला पुढील कायदेशीर कारवाईसाठी बाणेर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. पुढील तपास बाणेर पोलीस करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सहायुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे पंकज देशमुख, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 2 राजेंद्र मुळीक, युनिट 4चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय वाघमारे यांच्या मार्गदर्शनात युनिट 4 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक अमर कदम, पोलीस उपनिरीक्षक वैभव मगदुम, पोलीस अंमलदार हरीश मोरे, किशोर दुशिंग, सुभाष आव्हाड, जहांगीर पठाण, विठ्ठल वावळ, अजय गायकवाड, प्रवीण भालचिम, तुषार खराडे, विनोद महाजन, अमजद शेख, नागेश सिंग कुंवर, शरद झांजरे, मयुरी नलावडे, रोहिणी पांढरकर यांनी केली आहे.